जे सगळी तगमग मुरवून घेईन मी तना मनात आणि तुझ्या मुठीतून जाईन हळूहळू एक क्षणभर समोर उभा राहा माझ्या निरोप दे चिमुटर शांततेच बोट माझ्या कपाळावर टेकव जाणून घेऊया तीन सर्जनशील लेखिकांचा लेखन प्रवास त्या तिघी बराच वेळ वेस्टर्न एक्सप्रेसच्या ओल्या हायवेवर गाडी सरसर सरसर चालत राहिली अचानक सिग्नलच्या जरा पुढं टॅक्सीवाल्यानं आ आ आ असा विचित्र आवाज केला आणि गाडी हलकीशी बाजूला जाऊन थांबली भाईसाहेब क्या हुवा मी किंचाळले कुठल्याही अनोळखी माणसाच्या हातात माझ आयुष्य अडकलेलं असलं कि तो आपसूप माझा भाईसाहब बनून जातो प्रिया तेंडुलकर कविता महाजन आणि मेघना पेठे यांच्या साहित्याचा मागोवा घेणारा कार्यक्रम त्या तिघी अवश्य ऐका येत्या बुधवारी ऑक्टोबर रोजी आकाशवाणीच्या पुणे केंद्रासह महाराष्ट्रातल्या सर्व केंद्रांवरून तसंच गुरुवारी सोळा ऑक्टोबर रोजी पुणे विविध भारती एकशे एक एफ एम वरून दुपारी बारा वाजता वनिता मंडळ कार्यक्रमात गंध जगती अनंतधळी सुगंध जगती अनंत प्याल हरी ना तडूदा अमृतमय वारा बुधळी सुगंध जगती अनंत वाणी शब्द स्वराची अखंड वाहे संगी बकधारा शब्द सराजी अखंड वाहे संगी बकधारा लक्ष्मण नावल सुवर्ण मुद्रा दूर दूर सर्व रानावनात रसिक श्रोत्यांच्या कानामनात आकाशवाणी ज्ञान माहितीचा खजिना आणि सुमधुर गाणी आकाशवाणी ऐकत आकाशवाणी आकाशवाणी पुणे सविता मुस्कर प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या मंडणगड दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन मंडणगड इथल्या न्यायालयाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण होईल सरन्यायाधीशांचं प्रतिपादन दिल्ली क्रिकेट कसोटीमध्ये वेस्ट इंडिजवर फॉलो ऑनची नामुष्की तर महिला क्रिकेट विश्वकरंडक स्पर्धेत ऑस्ट्रेलियाची भारतावर मात आणि येत्या पंधरा तारखेपासून राज्यात पुन्हा पावसाचा इशारा आता सविस्तर बातम्या मंडणगड इथं झालेल्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीमधून समाजाच्या शेवटच्या नागरिकाला कमीत कमी वेळेत कमीत कमी खर्चात न्याय मिळेल अशी आशा देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी काल मंडणगड इथं व्यक्त केली रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड इथं दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन काल त्यांच्या हस्ते झालं त्यावेळी ते बोलत होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते न्यायालयाच्या आवारातील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणही यावेळी करण्यात आलं नव्या न्यायालयाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं समानतेचं स्वप्न साकार होईल असं सरन्यायाधीश यावेळी म्हणाले आज आपण बघतो आहोत की देश प्रगतीपथावरती आहे देश एक संघ आहे देशामध्ये इंटरनल इमर्जन्सी सुद्धा आल्या परंतु देश हा अखंड झाला आणि जेव्हा आपण आपल्या शेजाऱ्यासोबत आपल्याला आपण कम्पेअर करतो मग ते नेपाळ असो किंवा बांगलादेश असो किंवा श्रीलंका असो तिथली परिस्थिती आणि आपली परिस्थिती यामध्ये जो अतिशय डिफरन्स आहे तो, तो माझ्या मते भारतीय राज्यघटनेमुळेच आहे न्याय हा पक्षकाराच्या दारात पोहोचला पाहिजे आणि म्हणून ठिकठिकाणी न्यायालय उभार्य करतो या इमारतीतून शेवटच्या नागरिकाला जो लास्ट सिटीजन आहे त्याला कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळेल या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो जेणेकरून बाबासाहेबांच सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण करण्याच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबडवे इथल्या स्मारकाच्या आराखड्याला वेग देण्याचं काम करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं डॉक्टर आंबेडकरांचं मूळ गाव ज्या मंडणगड तालुक्यात आहे त्या मंडणगड मध्ये झालेलं हे न्यायालय अतिशय महत्वाचं आहे असं सांगताना मुख्यमंत्री म्हणाले हे न्यायालय याकरता महत्वाचं आहे की आज आपण विचार केला तर इथनं रत्नागिरी जवळपास दीडशे किलोमीटर आहे जवळपास चार साडेचार लाख लोकांना हे न्यायालय मध्यवर्ती पडणार आहे त्याच्यामुळे लोकांचा जो काही प्रवास आहे तो प्रवास हा मोठ्या प्रमाणात वाचणार आहे लोकांचे पैसे त्याच्यामध्ये वाचणार आहे त्याची गती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की केवळ एक इमारत के एक न्यायालय नाही तर लोकांकरता नेतृत्व आणि सरकारची इच्छाशक्ती एकत्र आली की न्याय सर्वांपर्यंत पोहोचतो मंदिरं उभारण्याबरोबरच न्याय मंदिरं उभारणंही ही पुण्याचं काम आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले यावेळी बांधकाम कामगारांचाही प्रातिनिधिक सत्कार करण्यात आला राज्यातल्या पाच समुद्र किनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं ब्ल्यू फ्लॅग मानांकन प्रमाणपत्र मिळालं आहे रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन आणि नागाव पालघर मधील पर्णका तसंच रत्नागिरी जिल्ह्यातल्या गुहागर आणि लाडघर या किनाऱ्यांना ब्ल्यू फ्लॅग मानांकन प्राप्त झालं आहे महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी नुकतीच याबाबतची माहिती दिली डेन्मार्कमधल्या फाउंडेशन फॉर एन्व्हायरनमेंटल एज्युकेशन संस्थेकडून जागतिक पातळीवर स्वच्छ सुंदर समुद्र आणि पर्यावरणपूरक किनाऱ्यांना हे मानांकन दिलं जातं पर्यावरण शिक्षण आणि व्यवस्थापन जलगुणवत्ता सेवा सुरक्षा यासारख्या तेहतीस निकषांचं मूल्यमापन करून ब्ल्यू फ्लॅग दर्जा दिला जातो देशातील शालेय स्तरावरील हॅकॅथॉन स्पर्धा विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस आज आयोजित करण्यात आली आहे सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत ही स्पर्धा होणार आहे देशभरातील शाळांमधील इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना त्यांची सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याचं कौशल्य दाखवण्यासाठी सक्षम बनवणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे यावर्षीची स्पर्धा आत्मनिर्भर भारत स्वदेशी व्होकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत या चार संकल्पनांवर आधारित आहे या स्पर्धेतील राष्ट्रीय स्तरावरील दहा राज्यस्तरावरील शंभर आणि जिल्हा स्तरावरील एक हजार विजेत्यांना एकंदर एक कोटी रुपयांची पारितोषिक वितरित करण्यात प्रत्येक विद्यार्थ्याचं गणित आणि विज्ञान विषयातील पायाभूत ज्ञान दृढ करण्याच्या उद्देशानं शासन डॉ जयंत नारळीकर गणित आणि विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रम राबवत आहे यासाठी शासनानं खान अकॅडमी बरोबर सामंजस्य करार केला आहे सुमारे पन्नास लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल या कार्यक्रमाअंतर्गत वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राज्यातल्या सुमारे बासष्ट हजारांहून अधिक जिल्हा परिषद शाळांमध्ये इयत्ता पहिली ते दहावी साठी गणित आणि विज्ञान विषयाची शैक्षणिक सामग्री अध्यापन अध्ययन प्रक्रियेत समाविष्ट केली जाईल मराठी आणि इंग्रजी भाषेतल्या चित्रफिती शिक्षकांना अध्यापनात मदत करतील तसंच विद्यार्थ्यांना धडे आणि सराव प्रश्नांसाठी चित्रफितींमुळे संकल्पना स्पष्ट होण्यास मदत मिळेल या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पुण्यासह राज्यातील सर्वच शहरांच्या बाजारपेठेत उत्साहाचं वातावरण आहे आकाशकंदील सजावटीचं रांगोळ्या पणत्या इलेक्ट्रॉनिक वस्तू कपडे दागिने मिठाई फराळ याबरोबरच मौल्यवान दागदागिने साहित्य या वस्तूंनी पुण्यातल्या बाजारपेठ्या फुलून गेल्या आहेत दिवाळीच्या खरेदीसाठी कालच्या रविवारच्या सुटीचा मुहूर्त साधत ग्राहकांनी प्रचंड गर्दी केली होती त्यामुळे मध्यभागातील पेठांमध्ये तसंच शहरातील प्रमुख रस्त्यांवरही सातत्यानं वाहतूक कोंडी होत होती दरम्यान दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी कृत्रिम फुलांची विक्री होत आहे प्लास्टिक पासून बनलेल्या कृत्रिम फुलांमुळे नैसर्गिक फुलशेती करणारा शेतकरी अडचणीत सापडला आहे त्याचवेळी प्लास्टिक पॉलिथीनमुळे निसर्गाची हानी होत आहे या कृत्रिम फुलांना कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे केली आहे या बाबतीतला शासन निर्णय झाला नसून या फुलांच्या विक्रीवर तातडीनं बंदी घालण्याची मागणी सोलापूरमधील पर्यावरण प्रेमी करत आहेत माहिती अधिकार कायदा सक्षम बनवण्यासाठी आवाज उठवण्याची गरज असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे ते काल मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते काँग्रेसनं सरकारनं आणलेल्या माहिती अधिकार कायद्याला वीस वर्ष पूर्ण झाली मात्र जनतेला दिलेल्या या महत्वाच्या अधिकाराची धार भाजप सरकार बोथट करत आहे असा आरोप त्यांनी केला पहिला खासदार क्रीडा महोत्सव पुण्यात येत्या दोन ते सोळा नोव्हेंबर या कालावधीत पार पडणार आहे या महोत्सवात शहरातील विविध मैदानांवर एकंदर पस्तीस प्रकारच्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे नवी दिल्लीतील अरुण जेटली मैदानावर सुरू असलेल्या भारत आणि वेस्ट इंडिज क्रिकेट संघांदरम्यानच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात कालच्या तिसऱ्या दिवस अखेर वेस्ट इंडिजच्या दुसऱ्या डावात दोन गडीबाद एकशे त्र्याहत्तर धावा झाल्या आहेत वेस्ट इंडिज संघ अजूनही सत्त्याण्णव धावांनी पिछाडीवर आहे भारतानं दिलेल्या पाचशे धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना पाहुण्या संघाचा पहिला डाव दोनशे अठ्ठेचाळीस धावात संपुष्टात आल्यामुळे त्यांच्यावर फॉलॉनची नामुष्की ओढवली भारतानं पहिल्या डावात पाच गडी बाद पाचशे अठरा धावसंख्येवर डाव घोषित केला महिला विश्वकरंड क्रिकेट स्पर्धेत काल विशाखापट्टणम मध्ये झालेल्या चुरशीच्या सामन्यात ऑस्ट्रेलिया संघानं भारतीय संघाचा पराभव हो केला भारतानं प्रथम फलंदाजी करताना तीनशे तीस इतकी मोठी धावसंख्या उभारली स्मृती मंधानानं सहासष्ट चेंडूत ऐंशी धावा फटकावल्या याचबरोबर स्मृतीनं आपल्या कारकिर्दीतील पाच हजार धावांचा टप्पा पार केला तसंच एकदिवसीय सामन्यांमध्ये एकाच वर्षात एक हजार धावा पूर्ण करत तिनं इतिहास रचला भारतानं दिलेलं तीनशे एकतीस धावांचं आव्हान ऑस्ट्रेलियानं तीन खेळाडू राखून पूर्ण केलं हवामान येत्या चोवीस तासात कोकण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे तर विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे दरम्यान राज्यातील हवामानात येत्या पंधरा तारखेपासून बदल अपेक्षित असून अठरा ऑक्टोबरपर्यंत विदर्भ मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे शेतकऱ्यांनी हवामानाच्या स्थितीनुसार नियोजन करावं आणि काढणी केलेल्या के पिकांना वादळी पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावं असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या मंडणगड दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन मंडणगड इथल्या न्यायालयाच्या माध्यमातून डॉ बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण होईल सरन्यायाधीशांचं प्रतिपादन दिल्ली क्रिकेट कसोटीमध्ये वेस्ट इंडिजवर फॉलो ऑनची नामुष्की तर महिला क्रिकेट विश्व करंडक स्पर्धेत ऑस्ट्रेलियाची भारतावर मात आणि येत्या पंधरा तारखेपासून राज्यात पुन्हा पावसाचा इशारा आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार